तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitaguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
लोक ऐकत नाहीत हे वाक्य अनेकजण म्हणतात. मी बोलतो पण कोणी सिरियसली घेत नाही. मी सांगतो पण लोक इग्नोर करतात. मी शांतपणे बोलतो पण माझं बोलणं वजनदार वाटत नाही. असं वाटणं चुकीचं नाही, पण कारण अनेकदा चुकीचं समजलं जातं. बहुतेक लोकांना वाटतं नेत्यासारखं बोलायचं म्हणजे मोठ्या आवाजात बोलायचं, कडक शब्द वापरायचे, आत्मविश्वास दाखवायचा. पण नेतृत्वाचं बोलणं आवाजावर अवलंबून नसतं. ते स्पष्टतेवर, शांततेवर आणि ठामपणावर अवलंबून असतं. खरं नेतृत्व कधीही गोंगाट करत नाही, ते उपस्थिती तयार करतं. तुम्ही एखाद्या खोलीत जाता आणि काही लोक बोलत नसतानाही लक्ष वेधून घेतात, तर काही लोक खूप बोलूनही दिसत नाहीत. हा फरक शब्दांचा नाही, हा फरक जाणीवेचा आहे. नेते कसे बोलतात हे समजून घ्यायचं असेल तर आधी हे समजून घ्या, नेते लोकांना इम्प्रेस करण्यासाठी बोलत नाहीत, ते दिशा स्पष्ट करण्यासाठी बोलतात. बहुतेक लोक बोलताना हे पाहतात, समोरचा काय विचार करेल, मी चुकलो तर हे वाक्य जास्त कठोर वाटेल का? म्हणजेच त्यांचं लक्ष स्वतःवर असतं. नेत्यांचं लक्ष समोरच्या व्यक्तीवर आणि उद्देशावर असतं. म्हणूनच नेत्यांचं बोलणं कमी शब्दात पण जास्त अर्थाचं असतं. नेते कधीही अनावश्यक एक्सप्लेनेशन देत नाहीत, कारण ओव्हर एक्सप्लेन करणं ही असुरक्षिततेची खूण असते. जेव्हा तुम्ही एकाच गोष्टीचं तीनदा स्पष्टीकरण देता, तेव्हा समोरच्याला हा संदेश जातो, मला स्वतःवरच खात्री नाही. नेते स्वतःवर विश्वास ठेवतात, म्हणून ते वाक्य पूर्ण करून थांबतात. ते शांततेला घाबरत नाहीत. खरं तर शांतता ही नेत्यांची ताकद असते. तुम्ही बोलण्यानंतर थोडा पॉज घेतलात तर शब्द खोल जातात, पण जर तुम्ही ताबडतोब पुढचं वाक्य जोडत गेलात तर शब्द वरवरच राहतात. बहुतेक लोक शांततेला घाबरतात. ते लगेच म्हणजे असं नाही, मी असं म्हणत नाही, माझा अर्थ असा नव्हता असं बोलायला लागतात. नेते हे करत नाहीत. ते जे म्हणायचे असतं ते स्पष्ट म्हणतात आणि थांबतात, कारण त्यांना माहीत असतं त्यांच्या शब्दांना स्वतःचं वजन आहे. नेत्यांचं बोलणं भावनिक रिॲक्शनमधून येत नाही, ते रिस्पॉन्समधून येतं. रिॲक्शन म्हणजे क्षणात भावनेतून येणं. रिस्पॉन्स म्हणजे थोडा थांबून जाणीवपूर्वक बोलणं. हा थांबा खूप लहान असतो, पण परिणाम खूप मोठा असतो. नेते हा थांबा वापरतात आणि याच ठिकाणी त्यांचं बोलणं वेगळं ठरतं.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, नेते कधीही सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करत नाहीत. जर तुम्ही सगळ्यांना आवडायचा प्रयत्न केलात तर तुमचं बोलणं नरम होत जातं आणि नरम बोलणं हळूहळू अस्पष्ट होतं. नेत्यांना माहीत असतं, स्पष्ट बोलणं कधीकधी अस्वस्थता निर्माण करू शकतं, पण ती अस्वस्थता गोंधळापेक्षा खूप चांगली असते, कारण गोंधळ दिशा हरवतो, स्पष्टता दिशा देते. नेते कदाचित, थोडासं, म्हणजे असं वाटतं असे शब्द कमी वापरतात, कारण असे शब्द त्यांच्या वाक्यांची धार कमी करतात. ते ठाम बोलतात पण उद्धट नाही. ते शांत बोलतात पण कमजोर नाही. हा समतोल सरावातून येतो. नेत्यांचं बोलणं नेहमीच उद्देशाने सुरू होतं. ते आधीच ठरवतात, मला या संभाषणातून नेमकं काय साध्य करायचं आहे.
जर उद्देश स्पष्ट नसेल तर बोलणं भरकटतं. म्हणूनच नेते कमी बोलतात पण योग्य वेळी बोलतात आणि जेव्हा बोलतात तेव्हा लोक ऐकतात, कारण शब्दांमागे स्पष्ट दिशा असते. नेते स्वतःच्या भावना लपवत नाहीत, पण त्यांना शब्दांनी गोंधळातही टाकत नाहीत. ते मला असं वाटतं असं सांगतात, पण माझ्यामुळे असं झालं असं स्वतःला सगळ्याच गोष्टींसाठी जबाबदार धरत नाहीत. हे संतुलन खूप महत्त्वाचं आहे. नेते स्वतःची भूमिका स्पष्ट ठेवतात. ते आपण वापरतात, पण गरज असेल तेव्हा मी पण वापरतात, कारण नेतृत्व म्हणजे जबाबदारीपासून पळ काढणं नाही, ते स्वीकारणं आहे. आणखी एक मोठा फरक, नेते ऐकायला येतात, फक्त बोलायला नाही. ते समोरच्याला पूर्ण बोलू देतात, मध्येच तोडत नाहीत, वाक्य पूर्ण होऊ देतात, कारण ऐकणं हीच बोलण्याची पहिली पायरी असते. जो ऐकू शकत नाही तो कधीही नेतृत्व करू शकत नाही. नेते शब्दांइतकंच स्वरावर लक्ष देतात. त्यांचा स्वर न घाईचा असतो न घाबरलेला, तो स्थिर असतो. स्थिर स्वर स्थिर मनातून येतो आणि स्थिर मन सरावातून तयार होतं. नेतृत्वाचं बोलणं कॉन्फिडन्सवर नाही, ऑथॉरिटीवर उभं असतं. कॉन्फिडन्स म्हणजे स्वतःवर विश्वास असल्याचं दाखवणं. ऑथॉरिटी म्हणजे समोरच्याला तुमच्यावर विश्वास वाटणं. दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. खूप लोक confident दिसतात पण अथॉरिटी निर्माण करत नाहीत आणि काही लोक खूप शांत असतात पण त्यांचं एक वाक्य खोली शांत करतं, कारण अथॉरिटी आवाजात नसते.
ती स्पष्टतेत, स्थिरतेत आणि कन्सिस्टन्सीमध्ये असते. नेते आज एक बोलून उद्या वेगळं बोलत नाहीत. त्यांचे शब्द त्यांच्या कृतींशी जुळतात. म्हणूनच लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, नेते स्वतःला सतत डिफेंड करत नाहीत. जर कोणी प्रश्न विचारला तर ते उत्तर देतात, पण ते स्वतःचं अस्तित्व जस्टिफाय करत बसत नाहीत, कारण जस्टिफाय करणं आतल्या असुरक्षिततेतून येतं. ऑथॉरिटी आतून स्थिर असते. नेते चुकीचे असतील तर ते मान्य करतात, पण माफी मागताना ते स्वतःला लहान करत नाहीत. ते स्पष्टपणे म्हणतात, इथे माझी चूक झाली, आणि पुढे उपाय सांगतात. कारण नेतृत्व परिपूर्ण असण्याबद्दल नाहीये, ते जबाबदारी स्वीकारण्याबद्दल आहे. नेत्यांच्या बोलण्यात एक गोष्ट कायम दिसते, ते फॅक्ट्स आणि इमोशन्स मिसळत नाहीत. भावना असतात, पण निर्णय फॅक्ट्सवर घेतले जातात. जेव्हा भावना बोलणं चालवतात तेव्हा शब्द अस्थिर होतात. नेते भावना अक्नॉलेज करतात, पण त्यांना संभाषणाचं स्टिअरिंग देत नाहीत.
आता बॉडी लँग्वेजबद्दल बोलूया. नेत्यांचं बोलणं फक्त शब्दांमध्ये नसतं, ते देहबोलीतही असतं. नेते बोलताना इकडे तिकडे पाहत नाहीत, ते समोरच्याच्या डोळ्यांत पाहतात. त्यांची देहबोली घाईची नसते. हात, खांदे, बसण्याची पद्धत सगळं स्थिर असतं, कारण देहबोली मनाचं प्रतिबिंब असते. जर मन घाबरलेलं असेल तर शरीर ते दाखवतं.
म्हणूनच नेते आधी मन स्थिर करतात, मग बोलतात. आणखी एक शक्तिशाली गोष्ट, सायलन्स. नेते सायलन्स वापरतात. ते सायलन्सला ऑकवर्ड मानत नाहीत, ते सायलन्सला स्पेस मानतात. जेव्हा तुम्ही महत्त्वाचं वाक्य बोलून थांबता, तेव्हा समोरचा त्या वाक्यावर विचार करतो. पण जर तुम्ही थांबलाच नाहीत तर शब्द वाहून जातात. सायलन्स म्हणजे कमजोरी नाही, सायलन्स म्हणजे कंट्रोल. नेते कंट्रोलमध्ये असतात. ते संभाषण ओढून नेत नाहीत, ते दिशा देतात. आता काही प्रॅक्टिकल गोष्टी पाहूया ज्या रोज वापरता येतील. पहिली, एक वाक्य एक मुद्दा. एकाच वाक्यात तीन मुद्दे सांगायचा प्रयत्न करू नका. मुद्दे जास्त झाले की प्रभाव कमी होतो. नेते मुद्दे वेगळे ठेवतात. दुसरी, माफ करा पण असं वाक्य टाळा. माफी आणि मत एकत्र नको. जर माफी मागायची असेल तर पूर्ण मागा आणि जर मत मांडायचं असेल तर ठाम मांडा. माफ करा पण हे वाक्य तुमचं मत कमजोर करतं. तिसरी, तुमच्या आवाजाचा वेग कमी ठेवा. जलद बोलणं घाई दाखवतं, हळू बोलणं विचार दाखवतं. नेते हळू आणि स्पष्ट बोलतात. त्यांना कोणी इंटरप्ट करेल याची भीती नसते.
चौथी, प्रश्न विचारायला घाबरू नका. नेते सगळं माहिती असल्याचा आव आणत नाहीत. ते प्रश्न विचारतात, कारण प्रश्न संभाषण उघडतो. पाचवी, फक्त बोलायला नाही, समजावून घ्यायला बोला. नेत्यांचा उद्देश जिंकणं नसतं, तो स्पष्टता निर्माण करणं असतं. आता काही सामान्य चुका पाहूया. पहिली चूक, ओव्हर एक्सप्लेनिंग. दुसरी, सतत हो हो म्हणणं. तिसरी, भावनेतून लगेच उत्तर देणं. चौथी, स्वतःला लहान करून बोलणं. नेते या चुका जाणीवपूर्वक टाळतात. आणि शेवटची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नेते बोलणं परफॉर्म करत नाहीत, ते स्वतःसारखं बोलतात, ते नक्कल करत नाहीत. कारण खरी ऑथॉरिटी नकली शब्दात नसते, ती स्वतःच्या आवाजात असते. जर तुम्ही आजपासून फक्त तीन गोष्टी केल्या, स्पष्ट बोला, थांबा, ऐका, तर तुमचं बोलणं हळूहळू बदलू लागेल. लोक जास्त लक्ष देऊ लागतील, कारण तुम्ही वेगळं बोलाल म्हणून नाही, तर जाणीवपूर्वक बोलाल म्हणून. हा व्हिडिओ मोठा नेता व्हा असं सांगत नाही, तो एवढंच सांगतो, तुमचं बोलणं तुमचं व्यक्तिमत्व दाखवतं आणि जेव्हा बोलणं स्पष्ट होतं तेव्हा नेतृत्व आपोआप दिसू लागतं. नेतृत्व दाखवायचं नसतं, ते अनुभवायला लागतं. ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम, Hitaguj Pustakanshi.